नमस्कार. श्री siddhivinayak गणपती न्यासातर्फे गुढीपाडवा या हिंदू नववर्षाच्या शुभ मुहूर्तावर श्रींना अर्पण करण्यात आलेल्या सोन्याच्या दागिन्यांचा लिलाव मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. सकाळी सकाळी अकरा वाजता ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या लिलावाचे आयोजन मंदिरामध्ये करण्यात येणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने श्रीचरणी अर्पण होणारे सोन्याचे विविध अलंकार, ज्याच्यामध्ये सोन्याचे लॉकेट, सोनसाखळ्या, श्रींची प्रतिमा असलेली नाणी, हार असे विविध स्वरूपाचे सुमारे सव्वा दोनशे अलंकार आहेत आणि त्याचा लाभ भाविकांना घेण्या घेता यावा यासाठी आम्ही साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्याचं औचित्य साधलेलं आहे आणि लिलाव आयोजित केलेला आहे आणि या लिलावाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याची विनंती मी सर्व भाविकांना करत आहे. यावेळच्या लिलावाचं एक विशेष औचित्य असं आहे, यावर्षी आम्ही चांदीच्या नाण्यांची विक्री सुद्धा भाविकांकरता उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने अकरा ग्रॅम, एकवीस ग्रॅम आणि एकावन्न ग्रॅमची शुद्ध चांदीची नाणी विक्रीकरता उपलब्ध आहेत. या नाण्यांमध्ये एका बाजूला श्री siddhivinayak ची प्रतिमा आणि दुसऱ्या बाजूला श्री siddhivinayak मंदिराची प्रतिकृती अशा स्वरूपाची नाण्यांचं स्वरूप आहे आणि ही सुद्धा आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. तर या दोन्हीचा लाभ भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून घ्यावा अशी मी विनंती करत आहे. धन्यवाद.